हुपरी गावामध्ये पहिल्यांदाच ईडीची धाड पडली आहे. हुपरीचे माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि भाजपाचे माजी पक्षप्रतोद चांदी उद्योजक भरतराव लठ्ठे यांच्या घरावर ईडीच्या पथकानं छापेमारी केली आहे. यामध्ये ठोस असे कोणतेही पुरावे त्यांना सापडले नसल्यानं पुन्हा त्यांना चोवीस तारखेला चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलाय. हुपरी हे गाव चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध असून हुपरी गावामध्ये पहिल्यांदाच ईडीची धाड पडली आहे. हुपरीचे माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि भाजपाचे माजी पक्षप्रतोद चांदी उद्योजक भरतराव लठ्ठे यांच्या घरावर ईडीच्या पथकानं छापेमारी केली आहे. यामध्ये ठोस असे कोणतेही पुरावे त्यांना सापडले नसल्यानं पुन्हा त्यांना चोवीस तारखेला चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलं असून मुंबईतील ईडीच्या कार्यालयामध्ये त्यांना हजर राहण्याचे आदेश मुंबई ईडीच्या पथकानं दिले आहेत. भरतराव लठ्ठे आज बाहेरगावी असल्यानं त्यांना चोवीस तारखेला ईडीच्या कार्यालयासमोर हजर राहण्याचे आदेश पथकानं दिले आहेत. भरतराव लठ्ठे यांचे चिरंजीव राकेश लठ्ठे आणि त्यांच्या पत्नी संगीता लठ्ठे तसंच त्यांच्या सूनबाई यांनी ईडीला तपासामध्ये सहकार्य केलं असून भरतराव लठ्ठे ईडी कार्यालयामध्ये हजर होतील. ईडीनं केलेल्या छाप्यामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बारा तास कसून चौकशी चालू असताना त्यांचे दुबईतील प्लॉट व्यवहार आणि खाजगी सावकारकी निधी बँक यामध्ये कोणत्याही प्रकारे ईडीला आक्षेपार्ह असं काही आढळून आलं नाही. तरीही त्यांची सर्व बँक खाती सील केल्याचं खात्रीलायक सूत्र असून घरातील सर्वांचं दुबई कनेक्शन काय आहे आणि बँक खाते व्यवहार यांचा तपास ईडीकडून सुरू आहे.